तर मित्रांनो, आता आम्ही पण यांच्यासोबत लागलोय आणि बाबल्याची बघा मजा काय ती. त्यांना
मासो खावचो माहिती आहे.
वडतच नाही तो. मग वड रे,
वडत यो का
तू जातच नाही मागे.
काय नाही माका वाटत. एका सवय नसत म्हणून आता घराडे कमर दुखली तमर दुखली करीत तर माझा काय नाही. मी एक बांगडो खाले की ताड झालं.
ह्यो सरकतच नाही मागे.
वड
वर म्हणजे तो बघा कसं.
या मेलं टाकणार कॅमेरा चालू. उद्यापासून पाय माका संध्याकाळी मॉलिश करून सांगतो आधी बायको. हो बघा सकाळीच वाटाण शाळेत जातं, आता जाणार बघा शाळेत खैरे गेले.
बाबल्या तुझी तुझी
हा शाळेत जाऊच्या आधी रापण ओढू किलो म्हणालो भाजलेलो मासो सकाळी सकाळी आधी खाऊन जातोय. माझा हाडबीड सटाकला तर पेचोचा.
गॅप पडलेलो, गॅप भरात मी चल एक लेवलच.
चल चल कसा एक लेवल मध्ये चालायचा, पाठी पुढे जर केलंस ना तशी नाही.
अरे मी एक पाय टाकलंस तर तू पुढे येतं असा आहे बघ तो.
चल बघूया. माय जो मुद्दाम करता यो मा डॅमीचा. प्रत्यक्षात कळाला की रापण कशी ओढतात, कारण जातीनिशी आम्ही लागला दोघ जण.
येस, मजा येता मजा येता.
आता आम्ही बाहेरतूनच कॅमेरेच घेऊन दाखवत होता, पण आज स्वतः दांडको हातात घेतला नाही या केला.
मासे बघा इथे सगळे जिवंत मासे आहेत.
प्लीज नंतर मोबाईल मध्ये घे.
वा.
ही म्हाकली माकुल माकुल.
नमस्कार मित्रांनो, बाबल्यान सकाळी सकाळी सुरुवात केलेली असतात आणि आम्ही खय इलाव ह्या पण त्यांना सांगितलेलं असतात, पण तरी पण परत सांगतोय की आम्ही आता आलो आहोत आपल्या कातवणच्या समुद्रकिनाऱ्यावर. कातवण म्हणजे कुणकेश्वरमधलंच कातवण, कारण की तिथे सकाळी सकाळी रापणीचे मासे येतात. <clears throat> पण अजून चालू झाले आहेत की नाही रापण ती पण माहीत नाही आहे. कोणाला फोन न करता आलो आहे, बाबल्याच्या भरोशावर इलो आहे. बघूया आता. आता सकाळचे 6:30 झालेत आणि आमचा प्लान होता सकाळी 6 वाजेपर्यंत यायचा, कारण की तोपर्यंत रापणीचे मासे येतात.
तर मित्रांनो अशा प्रकारे आता आम्ही रापण वडू केला, एका वडूकच लावतोय रापण.
अशा प्रकारे हा अंधाधुंदी आलेला होता,
<laughs> अंदाजुंदी नाही, <laughs> प्लॅन माझं होतो.
पण त्याच्यात काय ह्या नव्हता.
आता होडं त्यांचं ओढून झालं आहे आणि आता जे रापण टाकलेली आहे ती ओढणार आहेत. त्याला पण एक मजा असते. आणि याच्यात किती मेहनत आहे तुम्ही बघितली, ते होडं ओढायला किती ताकद लागते ते. आणि आता त्या तिकडे दिसतंय तुम्हाला, व्हिडिओ दिसत असेल. हळूहळू जाळं आता ओढायला घेतलं आहे त्यांनी. एक टोक त्या साईडला आहे, ती तिकडे ओढताना दिसत आहेत ती, आणि एक त्याचं टोक हे या साईडला आहे जाळ्याचं.
ती ओढी ना, ती ओढी, ती ओढतो. आता सगळे ट्रॉलर झाले, त्यामुळे ही मासेमारी अशी मासेमारी नाही होत आता.
आता यांका जवळपास
खय आपल्याकडे तरी भरपूर होता रापण ही विषय.
हां.
माहिती अशी मासेमारी हाच खय तू बघ खय हा.
तर मित्रांनो, रापणीचं जे जाळं ओढतायत त्याला आता अर्धा तास झाला आणि अर्ध्या तासात केवढं ओढलं आहे ते दाखवतो तुम्हाला. किती म्हणजे किती वेळ लागतो आणि किती मेहनतीचं काम आहे ते कळेल तुम्हाला. आणि त्यांचं स्पीड बघा केवढा आहे तो. आणि एवढं त्यांना आतून ओढायचं असतं, जवळपास अर्ध्या तासापेक्षा म्हणजे 40-45 मिनटं जातात या सगळ्या. डोकं भारी वापरलं आहे पण ह्या पद्धतीत कमीत कमी एनर्जीमध्ये जाळं ओढण्याचा प्रकार आहे. तुमच्या कंपनीचं नाव काय रे या?
कोकम कोकम रापण कंपनी.
कोकम.
पकडची नाही.
वरती करायचं.
एवढा हळूहळू ओढतास मग किती वेळ जाता पूर्ण एका तो का?
नाही म्हटलं तरी तास दीड तास जातात.
आणि तुमका भुतू जाताच तेव्हा काय अर्ध्या तासाचंच काम आता जाळा टाकता असता?
हो हो, अर्ध्या तासात.
मेन काम ह्याच म्हणजे.
याच याच.
यात नाही ना ओढू.
बाबा
ताट येताना दांडू लावून बघा.
<laughs>
हो, आमच्याकडे सगळे नवीन होते.
ताप येतो तुका बघतो तुझी कंबर ह्या होय अशी ती ह्या होता ना कंबर.
काय नाही, उलट ताट होता, व्यायाम होता सकाळचं. गावी राश्या दांडो थंय हा आणि सांगतोय.
चल वडत, चल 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 लावून तरी घे.
लावता दांडू लावता, जरा जरा
तर मित्रांनो आता आम्ही पण यांच्यासोबत लागलोय आणि बाबल्याची बघा मजा काय ती. त्यांना
मासो खावचो माहिती आहे.
वडला वडतच नाही तो.
वर रे वर दांडे आता मापत वड आता ताट लागवाय.
मग वड रे,
वडत ह्यो का
तू जातच नाही मागे.
माहिती
लोकांक रावायचा दांड्याच्या लोकांक.
माका काय नाही वाटत.
नाही नाही, ताट लावची काय नाही, सवय झाली मग काय नाही. दररोज केव्हा हो केव्हा नाही येत राहू तुम्ही अशी मासे गावला काय
एक दिवस रोज येतील हयसरलेच.
रोज इलाज तरी चालेल. आता संध्याकाळी यावा 6 वाजता.
कधी आज संध्याकाळी
6 वाजता या संध्याकाळी मासे घेऊन अर्धा काय वेळा मग.
दुपार नाही तर तुझी ताट झाली.
नाही ती येत तुझी आधी होता काय बघ.
बघा कसे
हे बघा याची कंबर ताट झालेली आहे.
माझी झाली आहे ताट चांगली.
<laughs>
हा घे आता खालतून परत तशीच घे बुतूर. हा घे आता परत वरती. हा घे आता खालतून. हा बस बस झाली बस झाली. हा बस
पुढे मागे मागे ओढल्यासारखी कर, एकात नाही.
आता नाही बस बरोबर.
येतली रे बाय.
आता नाही तुमका सटकणार.
धर
पकडा.
धर तोपर्यंत इले ते उद्यापासून हळू आपण वडूकट ठेवतो.
इकडे राव, इकडे राव, या बाजूक राव.
तुला मध्ये माझ्यासाठी दांडू टाक.
पाठी रशी अडकतला.
हा बस.
बस
बाबू पाठी रशी आहे बघ.
आता सावकाश लाग. काय पहिली पहिली सवय आहे. संध्याकाळी चांगले वाटत.
काही आणतो.
ह्याच्याकडे लक्ष ठेवा, ह्याच्याकडे.
अरे नाना कॅमेरा तकडे जाता एका साईटी.
काय जाता तिकडे?
असं असं कर बाय पद्धतशीर ओढा.
ही पद्धतशीरच.
हे संध्याकाळी यावं परत.
माझा काय नाही, मी ओढतले काय नाही माका वाटत. एका सवय नसत म्हणून आता घराडे कंबर दुखली कंबर दुखली करीत तर माझा काय नाही.
आता ना संध्याकाळी समजा किंवा सकाळी.
मी एक बांगडो खाले की ताट झालं.
होय उठतली आता.
हा चुलीत बाजूनच खाताव. तर मित्रांनो अशा प्रकारे आम्ही दोघ जण आता लागला. बघूया आता किती दांडके म्हणून
पण तू तकडे तकडे जातो. बाबल्या का तर मासे खाल्ल्यासारखे वाटणारच.
घराकडे मासे नाही आणला की पूम होत तेव्हा मराण्याचा ह्या माहित नाही. हा
जायचंच नाही खरं, हे खायचंय.
होय बायकांका लगेच या येतात टेनो मास
ह्यो सरकतच नाही
वड
वर म्हणजे तो बघा कसं.
आता व्हिडिओ केला ना.
या मेलं टाकणार कॅमेरा चालू.
हो काढलाच ना दाखवत.
काढलं काढलं.
कॅमेरा तकडे फिरवायचो.
काय झालं का मेल्यात?
नाही पण हो कॅमेरा दिला तर बरा झाला, उगाच समजत आणि आपण किती ताट येत आहे.
हा उगीच ना मी असंच नाटकी पोर. उद्यापासून पाय माका संध्याकाळी मॉलिश करूक सांगा आधी बायको.
भीती आहे बाप्पा.
संध्याकाळी बायको पाय मालिश करूक सांगा का वेळ.
चल
चल ना.
ताट लावलंस चल चल मग
ताट म्हणजे बरं मी नॉर्मलच आहे, तूच येत नाही. मी एकदमच नॉर्मल जातो.
चल बाय. जोर लगा के तो बोला काय ता अय्या.
तो बघ, तो बघ.
सकाळीच मग एक मस्तपैकी मग एक क्वार्टर मारून येऊची लागणार.
हे बघ, हे बघ, हे पण एक्साइटिंग होतं. हे बघ, हे बघ, हे ह्याच्यासारखी गत आहे.
हे बारको काय रे नाव तुझं? विराज. हयसुरलो. हा हो बघा सकाळीच वाटान शाळेत जातं, आता जाणार
बाबल्या तुझी तुझी
किती नेले?
बघा शाळेत. खंय रे गेले? हा शाळेत जाऊच्या आधी रापण ओढू किलो म्हणालो भाजलेलो मासो सकाळी सकाळी आधी खाऊन जाते मस्तपैकी.
तुम्ही काय चालले हो सगळे?
मी दही भाव.
अरे
अरे
मग तुमच्या ते
आपल्याकडचे ते
हा तुम्ही कातवनचे
आम्ही कातूनचे
हे आमचे व्हिडिओ बघतसे वाटतं, त्यांका सगळ्या ढोरांपासून सगळं माहिती आहे.
हे व्हिडिओ बघणार आहेत बा.
सगळं माहिती आहे. तो बाबू पडलो बाबू पडलो कट करा.
तू काय चलो रे कातवन?
काय काय नाही नाही कट
बाबू पडलो.
नाही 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 नाही
नाही ताव वया.
ता भाई तसला टाकणारच नाही तो अजिबात, अजिबात चुकान सुद्धा टाकणार नाही. चलो रे ओढूचा लय मासो खातलच ना.
कोण हे मालक?
मालकानी
ह्यांचं
हे मालक
बोला.
नाव काय?
हो नाव काय तुमचा?
उमेश कोकम. कोकम.
हा कोकम, म्हणून तुमचं नाव कंपनीचा कोकम. नाही तू लाव चल.
ह्याच्यावर राहू आम्ही.
हा याच्यावर नको, माझ्यावर बरोबर असतो.
हो नको, दोन बारके बारके नको.
नाही ज्या तू मधीच जाड पडत
ताकद पुरत नाही.
तो अर्धांडागत वाढता, टेक्निकल वडीत नाही तो.
टेक्निकल म्हणलं तरी पण तू तयार जात.
लावा ये लाव अरे लाव बाय, ही बैली वडूची आहे. मग ते गेले पाठसून आमच्या बरोबर का होणार होते मध्ये.
बाबू लय ढकालता शा.
हे बरोबर आहे. मग पण एका हातान लावून पण तू तसंच जास.
तो मी बरोबर चलतले, तू चल.
ओ तुम्ही राहा जरा त्या बाजू
आता बांगड्या बरोबर
नको नको पप्पा नको ते नको.
जरा ऍक्शन.
नाही आता जाऊन बांगड्या बरोबर खाणार.
मी कसा माहिती आहे असा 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 असं असं
हा आता आता बरोबर पडतं, एका हातान लावताय तेव्हा. हा
बरोबर.
झाला
म्हणून
हा बाई तसा बाबू चालता.
एक चाली चालाचा असता पाड्याक अति भुजून उपयोग ना.
हा एक चाल.
मी एक हात लावलंय,
झाडी
हा
दोन हात लावलंय तर मग तू पुढे जातं.
सरकने मारला नसतो मग
काठी अति मारलंस की तो उंडारी मारतो आणि भुजतलो मग.
पाठी रशिया बघ, रशिया बाबू.
तर का सरकने मारून जातलो कासर घेऊन.
तुझी तुझी उंडारी
मी वडतय बरोबर. ह्यो अर्धांडगिरी करता भुजाक बघता जरा.
मी बघ आता आरामात आहे तरी पण एक हात लावून पण तो त्याची हालत एक्सप्रेशन तुझे देवकच होईल.
त्याला ते ताकद बघा किती लावायची लागणार.
बरोबर.
तू पडशी.
माझं हाडबीड सटाकला तर पेचूचा.
गॅप पडलेलो, गॅप भरात.
चल चल चल.
मी चल एक लेवलच.
तू कसा एक लेवल मध्ये चालायचा, पाठी पुढे जर केलंस ना तशी नाही.
अरे मी एक पाय टाकलंस तर तू पुढे येतं असा आहे बघ.
चल बघूया.
तो
माय जो मुद्दाम करता यो मा डॅमीचा.
आता चल,
पाटी ते काही गेली. अरे मेले असं वडचा नसता.
आता वड म्हणता नाही
हा
जाळा इला
ते दांडे काढूचे नाहीत ना?
दांडे काढ, दांडे काढ.
काढू? चल काढ रे बाय.
झाला. तर भारी एकदम मजा झाली इलेली आहे.
मस्त वाटला पाहिजे सकाळी सकाळी
हा कंबार जरा ताट झाली सकाळी सकाळी, फ्रेश वाटला एकदम.
एकदम भारी.
दाभोळचा पण घर बघले तुमचा.
दाभोळ जा.
वर गेले खेळत
अरे ते बघ खयसाठी वर गेली.
ते वरती गेली त्यामध्ये आपण बघूया आधी आपण मॉपला आता केला
तशीच लावची का नाही करू, तशी तशीच लावायची, फक्त जास्त भोवडायची नाही.
चल चल.
म्हणजे
आता दोनच आटे भोवडायची, पुरा गवी ना.
हा हा बस.
मध्ये घे, मध्ये घे, मध्ये.
घे. ए वड काय रे, जोर लावता बघा किती.
मग तू तुझ्यासारखं अर्धाण बैल गावलो की त्याका असंच करूचो लागता बा.
तांडेल म्हणजे कोण होडा चालवणार हो की? अरे
पेवतच पेवतच तो आता जाऊन वडणार का मध्ये जा.
ते तांडेल पिवळ्या बाडी बॉडी बोललो तांडेला.
प्रत्यक्षात कळाला की रापण कशी ओढतात, कारण जातीनिशी आम्ही लागला दोघ जण.
येस, मजा येता मजा येता.
आता आम्ही बाहेरसूनच कॅमेरेच घेऊन दाखवत होता, पण आज स्वतः दांडको हातात घेतला नाही या केला.
काय तू तू आधी नीट चल, असा असा ह्या साईडिंग ह्या साईडिंग घालत,
पाठी कमरेक लावलो डायरेक्ट. तू वडत तकडे तकडेनच नाही होता ते, तकडेनच नाही
मग तू तकडे जात. एवढा करून आता मासे मिळाक होय फक्त. हे एक मेन आहे.
मासे गावणार तर काय.
तर मित्रांनो बघू शकता घामाघूम झालो आहे, पण तेवढी एनर्जी नाही लागली आहे सांगायचं झालं तर. बाबल्याची फक्त जास्त लागली आहे. आणि आता मासे बघूया किती मिळाले आहेत. जाळं एकदम जवळ आलं. मगाशी दाखवायचंच राहिलं की किती खोल समुद्रात तांडेल असतात ते गेलेले जाळं वर आणण्यासाठी. पण आता जाळं एकदम किनाऱ्यावर येत आहे. इकडची सगळी माणसं दाखवायची राहिलेली, ही या साईडला होती ओढायला आणि आम्ही या साईडला होतो या टोकाला. मासे बघा इथे सगळे जिवंत मासे आहेत.
थंयसून हेच्यावर हेच्यावर थंयसून.
वा,
हाय बच्चे बांगड्या भेटल.
हे दर टायमाक तुम्हाला तुमका एवढे मिळतात?
हा कमी कसं काय याचे माशावरच आहे, याचे पक्की भेटतो कमी भेटतो ना.
आम्ही गेल्या टायमाक गेलो तेव्हा कायच नव्हते मिळाले.
आता आपण ओढूक लागलास ना, मासे भेटायला टेन्शन करायचं नाही.
<laughs>
होय तो मग म्हणजे
ह्याच्यापेक्षा पण मिळतात.
एक एक हे भेटतो, एक आयशर हा भेटते तर मॅक्स छोट्या हत्ती ह्या कसं ना
हां, असा.
तर आपण डावे वर जाणू ना.
आज खऱ्या अर्थाने रापणीचा हा व्हिडिओ झाला आहे. मासे बऱ्यापैकी सापडले आहेत रापणीमध्ये. नाही तर गेल्या वेळी आम्ही गेलेला तेव्हा मासेच नव्हते. हे असं असतं, एकदा मासे मिळतात, खूप मिळतात, ते बोलले ना, एक टेम्पोभर मासे पण मिळतात आणि एकदा काहीच मिळत नाही असं होतं. हे माकुल भाव केवढं मोठं आहे इथे.
तो इथं मासं बघतो म्हणजे
मासे मिळाल्यानंतर पण ह्या तुमका काम हा पुढे कामच हा,
या असं या सुकत घालायचा आणि मग परत भरायचा असं.
एवढा सगळा काम हा.
हा
होय तर हे सुकत घालावं लागतं.
हां, मग परत संध्याकाळी जाणार?
हा परत संध्याकाळी आता हे भरणार ह्याच्या आणि नंतर.
होय.
एका रापणीवर अवलंबून किती माणसं असतात ती बघा. एवढी सगळी माणसं एका रापणीच्या मागे लागताना अशी इथे 7-8 रापण आहेत. किती आहेत त्यांना? किती रापणी आहेत असे हे? होय 5 आहेत. हां, पाच रापण आहेत इथे. हे मासे आता सगळे एकत्रच कोणाक तरी विकणार की प्रत्येकजण येतात असे घेऊन जातात?
गिरायक असेल घेतात विकत.
हय घेतो गिरायक असतात काय काय.
गाडी येतात.
मासेवालेच मासे विकणारेच घेतात असतील ना? हां.
डायरेक्ट एका होता गोवा बेळगाव.
विचार, आम्ही गोवा गेलो तेव्हा बोलले ते मालवणातला मासे जातात त्यांच्याकडे
मालवणातले मासे नेतात गोव्यात.
हो,
आणि
बेळगाव गोवा.
हां.
ते नारिंगरेवाले त्यांका मासे द्या ओढू होते ते.
गावी बघा गावी आता 100 रुपये.
फाटिये ठेवा फाटिये. ए फाटिये गाण्या गाण्या अशी फाटी करे.
ओ भाऊ गावी
बापे
खरी पण या का
गाडी मासे सगळे एखादे दे.
आम्ही का बघ या.
गाडी अशाच होत ना.
मासे आता सॉर्ट करायचं काम चालू आहे. हे बघा, हे माकुल, इथे पण माकुल, इथे 2 वागळं. हे कसं, हे बांगडे आहेत भाई.
नाही गावी
आबा मग 3 किलो माकू लावूया
हे हे
गावी
सावतात.
गाबे चोकी चोकी.
चोळ आहे ते बघ तिकडे सौंदळे आहेत. हे डोमा आहे.
हे बघा, आईला आवड आहे माश्यांना हात लावण्याची,
त्याच्यात काय आहे? पोपट त्याच्यात काय?
म्हणून ती त्यांच्याबरोबर लागली आहे कामाला.
ही माकुल.
हो काकी बोला काय ते सांगत राहा. हा
ही काय सांगा.
सौंदळे हे माकुल.
हा ही माकली हा.
हा
हा आणि हे काय हे पेडू आहे ना, हे पेडू हे आपले घाबरे.
पेढिया पेढिया.
हा
किती दिले
ए विनू ही माकली हा. माकुल माकुल हे बघ इकडून पण घे जरा. माका बोर्ड
हे चल बाबू, चल
चला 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 हो.
चला, संध्याकाळी येतो.
हा यो यो.
होय होय चल.
चलो.
काय सौंदर्य मिळाले? वा, कंबर ताट केलेस ते फायदा आहे तरी फायदा झालो.
हैसून चला, हैसून चला, वाळूत वरना
तर मित्रांनो हा रापणीचा अनुभव एकदम आणि अल्टिमेट
अचानक आणि भयानक व्हिडिओ होतो.
बाबू माका ती माशांका हात लावूक मिळालो.
एक्सपिरियन्स होता, मजा आली. पुढचा व्हिडिओ येईल लवकर, पुढे पुढे पण आम्ही येणार आहोत आणि तेव्हा समुद्रात ते कसं जाळं फेकतात ते सगळं तुम्हाला दाखवलं जाईल. पण तेव्हा भूतू होडियत जाणार, बाबू जाणार, मी जाणार नाही.
मरता बिता पाणी
नाही माका ते जरा गरगरता होडियत नाही गेलं असा काय माहिता मग लागणारच मग ती बोट.
काहीच नाही हा. वास्कू अकडनं वर झाली, अकडनं खदावून खाली होता.
काय हो?
मित्रांनो चला भेटूया पुढच्या भागात. हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल आणि आवडला असेल तर खाली कमेंट करून सांगा आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलला अजूनही तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर सबस्क्राईब करा, जेणेकरून पुढचे सगळे व्हिडिओ तुम्हाला बघता येतील. तर चला आता भेटूया पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत बाय बाय.